Hello, good morning. तुम्हाला दिसत आहे तिथं लाल मिरची. आता मी मे महिन्यामध्ये मसाला केलाच नव्हता आणि आता करावं म्हटलं तर थंडी खूप, मिरच्या एकदम सांदळलेल्या, त्याच्यामुळं त्या मिरच्या इतक्या नरम होत्या की चार दिवस उन्हात टाकूनसुद्धा त्याला उन्हाचा शेकच मिळत नव्हता. काय करू काय करू म्हणून शेवटी म्हटलं ओव्हनमध्ये थोड्याशा मिरच्या टाकून बघितल्या तर बाहेर काढल्यानंतर ना छान कुरकुरीत झाल्या. चला म्हटलं हीच ट्रिक वापरून मग मी थोड्या थोड्या मिरच्या सगळ्या ओव्हनमधनं काढल्या आणि कमाल अशी झाली की सगळ्या मिरच्या एकदम मस्त वाळल्या. आणि हे बघा आता ही कोल्हापुरी मिरची, ही तर इतकी मऊ होती ना की अक्षरशः आपल्या हिरव्या मिरचीसारखी नरम होती, ती पण कडक झाली. ही बेडगी मिरची आणि ही बघा ही पांडी मिरची, ही पण खूप मऊ होती. सगळ्या मिरच्या इतक्या छान वाळल्या ना, मला खूप आनंद झाला, कारण उन्हात रोज रोज ठेवून मी पण कंटाळले होते. तर आता ही माझी ट्रिक कशी वाटली सगळ्यांना नक्की सांगा. ही बघा ही काश्मीरी मिरची इतकी मस्त की तु तुकडे पडतात त्याचे. आता माझ्या मसा मिरच्या खूप कुरकुरीत वाळल्या. चला आता मसाला करूया. चला बाय.